आज एक मे आहे, महाराष्ट्र दिन. आपल्या सर्वांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्र दिनाच्या मी शुभेच्छा देतो. हे पासष्ट वर्ष. त्याचप्रमाणे आज मिठबावमध्ये महायुती संवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. फार मोठ्या संख्येने तुम्ही सर्व उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले या विभागाचे देवगड कणकवली उगवाडीचे लोकप्रिय आमदार सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय अजित गोगटे साहेब, माजी आमदार कधी मला सन्माननीय सदा उगले साहेब, अर्बन बँक अध्यक्ष, सन्माननीय प्रकाश राणे, सन्माननीय संदीप साटम, सो सावी लोके, श्री सुभाष मयेकरजी माझे मित्र आहेत. मुंबई महानगरपालिकेत मी नगरसेवक असताना ते नगरसेवक, जुने सहकारी, श्री अमोल लोके, सन्माननीय बापू धुरी, सन्माननीय नामदेव जाधव, सन्माननीय भाई नरे, या मंचकावर बसलेले अन्य मान्यवर, माझ्या समोर बसलेले पहिल्या रांगेत सर्व पत्रकार, सर्व वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, नितेश राणे आणि त्याच्याबरोबरच्या काही वक्त्यांनी या निवडणुकी संबंधी ही निवडणूक किती महत्वाची आहे देशासाठी, देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेसाठी, हे त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं. बांधव आणि भगिनींनो, ही निवडणूक जिल्हा परिषद जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतीची किंवा आमदारकीची नाही आहे. ही लोकसभेची निवडणूक भारत देश जो एकशे चाळीस कोटीचा देश आहे, त्या दे, त्या देशाचे विकासाची दिशा कोणती, आम्ही विकसित कसे होणार, आत्मनिर्भर भारत कसे बनवणार, आमच्या देशाकडे वाकड्या नजरेने कोणी पाहू नये, आमचं शैक्षणिक धोरण काय, हे सर्व नियम किंवा सर्व धोरण ठरवणारे जी लोकसभा आहे आणि पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ आहे, त्यांची निवड करताना आलेले निवडून आलेले खासदारांमधून करावी.
आणि त्यासाठी ही निवडणूक लोकसभेची होते, खासदारांची निवड करण्यासाठी माननीय बरोबर आवाज आतमध्ये बघतो. ही निवडणूक त्यासाठी आहे. माननीय मोदी साहेबांनी एक घोषणा केलेली आहे, घोषणा केलेली. कोणती घोषणा? मोदी साहेब म्हणाले, आपल्या देशाचे दहा वर्ष असलेले पंतप्रधान म्हणाले की या निवडणुकीमध्ये माझ्या देशाच्या जनतेने अब की बार चारसो पार, चारशे पेक्षा जास्त खासदार मिळवून द्यावे. कशासाठी? आपला भारत देश जगात एक प्रगत देश व्हावा, या देशातील एकशे चाळीस कोटी जनता सुख समाधान आनंदाने जगावी राहावी, या देशाने सर्वांगीण प्रगती करावी, गरिबी नष्ट व्हावी, दरडोई उत्पन्न वाढावं, जीडीपी वाढावं, निर्यात वाढावी, एक सबळ देश जगाच्या पाठीवर व्हावा, यासाठी चारसो पार. म्हणाले की मी या वेळेला तुम्ही मला चारशे पेक्षा जास्त जागा मिळवून दिली, मी तिसऱ्यांदा पंतप्रधान होईल, हॅट्रिक मोदी पूर्ण करणार. बांधव, आपण मोदी मोदीजींना टीव्हीवर पाहता, वृत्तपत्रात फोटो पाहता. मी तर असं जवळून कॅबिनेटमध्ये माझा नंबर पाचवा, एक दोन तीन इथेच बसला, तेवढ्या अंतरावर मागे मोदी साहेब बसतात. मी जवळून पाहतो, निहाळ मोदी साहेब कसा कारभार करतात, निर्णय कसे घेतात, निर्णय क्षमता त्यांची काय, जगातल्या प्रत्येक देशाची त्यांना माहिती आहे, तिथली अर्थव्यवस्था माहिती आहे, तिथलं उत्पादन माहिती आहे, तिथली टेक्नॉलॉजी कोणती आहे की तो देश प्रगती केला. जपान असो, जर्मनी असो, चायना असो, अमेरिका असो, मग तशी आपण का अठरा तास काम करता देशासाठी, वैयक्तिक स्वार्थ काही नाही. एक त्यागी व्यक्तिमत्व बांधवणं भारताला मिळालं, एक त्यागी व्यक्तिमत्व फक्त देश आणि देशाची जनता आणि त्यांचं जीवन सुख समाधानी जगता यायला पाहिजे, असं मला भारत बनवायचं आहे, असं मोदी साहेब. आणि म्हणून अशा व्यक्तीला परत आणणं आपल्या सर्वांचं काम. गांभीर्याने घ्या, महत्वाची निवड. बांधव, आता आमच्या देशने बरीच माहिती सांगितली. अनेक प्रश्न असतील, कोणतेही प्रश्न असतील, मी आमदारी असताना, मंत्री असताना, मुख्यमंत्री जेवढी पदं मिळाली तेवढी कोणता प्रश्न माझ्यातून सुटला नाही असं एकदाही झालं नाही. कोणताही माणूस माझ्याकडे आला, पुरुष येऊ दे, महिला येऊ दे, एखादा प्रश्न सांगितला तो मी सोडवला नाही असंही झालं नाही. माझं हे दहावं पद आहे, केंद्रीय मंत्रीपद हे दहावं आहे. माणसाला एक सरपंच पद मिळताना मारामारी आहे. मला राजकारणातील दहा कोटी पदे मिळाली आणि मी आता दहाव्या पदावर आहे. मी तुम्हाला यासाठी सांगतोय, मला जनहित, लोकहित, लोककल्याण कसं करावं याचा मला अनुभव आहे, अनुभव आहे. यासाठी सांगतोय, माझा मोठेपणा नाही सांगत. हा सिंधुदुर्ग जवळून पाहिलाय. या सिंधुदुर्गात माझा जन्म झाला. इथली गरिबी, इथली परिस्थिती, इथली शेती, इथली बागायत, इथली मच्छीमारी मला माहित आहे, चांगली माहिती. तसा मी चौतीस वर्ष नव्वद पासून इथे आमदार. या प्रश्नातून जनतेला दिलासा मिळेल असं मार्ग आपण स्वीकारावा आणि त्यासाठी लोकांना मदत करावी, हे प्रयत्न मी प्रामाणिकपणे केलेले, प्रामाणिकपणे. तुम्ही फक्त साथ द्यावी, मी कोणत्याही बाबतीत कमी पडणार नाही. तुम्ही वृत्तपत्र उघडलं, उलट सुलट बातमी असते. सात तारीख पर्यंत उघडू नका आणि वृत्तपत्र घेऊन विनाकारण खर्च करा. इकडे बघा, आता पुढारी इकडे खासदार बोलतोय, तिकडे आमच्या राजांकडे बोलतोय. तर विश्वास कोणाच्या वाक्यावर ठेवायचा? हा असा म्हणतो मी गाड्या येऊ देणार नाही, तो म्हणतो कशी येऊ देणार नाही. अरे कुस्ती खेळा ना, आम्ही बघू ना आमने सामने. हा, पण दोघांची तब्येत पाहिजे कुस्ती गिर वाटत नाही. काय विषय आहे निवडणुकीचा समोरचा विषय? अरे एवढा वाटलं जा गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना सांग की बाबा असं करू नका, आमचे लोक बेकार होतील. हा हिंमत नाही तर माझ्याकडे तुझ्या समोर फोन लावतो सावंतांना, मुख्यमंत्र्यांना. काय बोल, असं चालणार नाही, आमच्या लोकांना अडचण निर्माण करू नका. आपली भाषा आहे. ते म्हणणार हो राणे साहेब तसंच होईल. हा का नाही फोन करत, कोण विचारते आला कोण? फक्त दहा वीस इकडे फोटो पण छान काढतात. इथून एवढाच फोटो, इकडे कोणच नाही. बघा तुम्ही हा फोटो आहे, एकूण बारा माणसं आहेत आणि काय वाक्य आहे, वा लोक घाबरतील हो.
तर गोव्याला तिलारीतून होणारा पाणी पुरवठा रोखू, कसा वाहून जाशील ना? पण एवढ्या मोठ्या डॅमचं पाणी कसं रोखणार? तुझ्या हातात काय रे बाबा? खासदारकी पण संपली, परत निवडून येणार नाही. तुझ्या पक्षाचे पाच खासदार ना, राज्यात सत्ता आणि दिल्ली सत्ता, रोखणार कसं? का खोटं बोलतोय? पत्रकारांना पाहिजे तर तू लिहून दे बाबा, मी असं करणार आहे. खोटं का बोलतो? तू रोखू शकतो? कायदा काय? बांधवान कुठलंही रस्ता, पाणी, वीज या गोष्टी रो जो कोण रोकेल त्याच्यावर कारवाई होते. पत्रकार क्रिमिनल ऑफेन्स आहे. या अम्युनिटी नागरिक सुद्धा नाही अडवतायत, माहित पाहिजे. नुसता खासदार आहे, हे कुठे आहे? त्या बोलण्यात वगैरे येऊ नका, काय कामाचे नाही. मला एक सांगावं, पत्रकार मी शोधतोय रोज सकाळी उठलं उठतो, या खासदाराचं दहा वर्षाचं काम, कार्य, कर्तृत्व काय? काय केलं या जिल्ह्यासाठी? एखादा डॅम पूर्ण केला, एखादं धरण लोकांना पाणी देऊ लागलं शेतीला आणि प्यायला, एखादा रस्ता, एखादं ब्रिज, एखादी शाळा, नाही बालवाडी तरी, शिवसेनेच्या एका नेत्याने बालवाडी तरी काय केलं? एखादा कारखाना, पाच पन्नास मुलं काम करतील, काय केलं? फक्त नारायण राणे अमुक करतो, नितेश अमुक करतो, निलेश अमुक करतो. अरे तुम्हाला दुसरं काय नाही विषय कळत? काय केलं त्या जिल्ह्यात? आम्ही कोणाचं उसने तरी पैसे घेतले, कर्ज घेतलं, कोणाची जमीन काय सांगा कोणी एक तरी. अरे तू ह्या विषयावर बोल ना, विकासाच्या, जनतेने निवडून दिला त्या विषयावर बोललं पाहिजे. पत्रकारांची काहीतरी लाईन चुकते. ही भांडणं लावायचं, लोकांमध्ये गैरसमज पसरवायचं, लोकांनी वाचावं काय? पत्रकारिता या देशाचा चौथा स्तंभ आहे. या वृत्तपत्रातून खऱ्या बातम्या लोकांपर्यंत जाव्या. त्याचप्रमाणे लोकांचं विविध प्रगतीचे मार्ग याचा करणार का आम्हाला तडीपार? मोदी साहेब लांब आहे, आम्ही आहोत. बांधवांना चांगलं बोलतायत. आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्रातला कोणताही नेता असो, तू सुसंस्कृत आणि चांगल्या भाषेत बोल. राजकारण करतो, राजकीय बोल. बांधवांना हा खोटारडा माणूस. बाळासाहेब ठाकरेंनी इथे काही माझे जुने सहकारी, मी एकोणीस जेरून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसैनिक झालो. शिवसैनिक स्थापना या दिवशी.
साहेबांना देव नाही. आम्ही शिवसेनेबद्दलच बाळासाहेब वेळ होता तेव्हा मी जीवाची पर्वा करत शिवसेना वाढवली की मराठी तरुण तरुणींना नोकऱ्या मिळतील. मुंबईतील मराठी कुटुंब तडीपार होत आहे. कल्याण, डोंबिवली, बदलापूर पर्यंत गेले, तिथे एसटीत बसतात, खाली सोडायला आल्या टाटा काय चाललं मुंबई, हा असतो बदलापूर, मुंबईवर दोन तास लागतात जात. हे तडीपार कोणी केलं? उद्धव बाळासाहेब गेले. दोन हजार एकोणीस साली भाजपबरोबर युती होती, मोदी साहेबांच्या नावाने निवडणूक लढवली, छप्पन्न आमदार निवडून आले, बीजेपीचे एकशे पाच आले. बीजेपीने सांगितलं आपण मागच्या जरा सरकार एकत्र बनूया. नाही, हिंदुत्वाशी गद्दारी करून राष्ट्रवादी शरद पवार वर गेले, त्यांच्या मांडीवर बसले. काँग्रेस बरोबर गेले, हिंदुत्व सिंधुदुर्गवासियांना, रत्नागिरीवाल्यांना काय दिलं ते सांगावं. त्या जिल्ह्यात काय नाही. मी मागचे तीन दिवस रत्नागिरीला होतो, तीन दिवस रत्नागिरीला. अहो पाण्याचा प्रश्न आहे मोठा. या जिल्ह्यात मी पाण्याचा प्रश्न ठेवला नाही. मुख्यमंत्री होतो, टँकर मुक्त, एकाच वेळेला एकशे अठ्ठ्याण्णव कोटी खर्च केले, जिल्हा टँकर मुक्त केला. सगळी धरणं सुरू आहे. का पैशासाठी? बाबा याच्या पुढे जाऊ दे, मी फार बोललो पंधरा दिवस. एक तरी प्रकल्प या माणसाने शिवसेनेने अडीच वर्षात आणि दहा वर्षात त्या खासदाराने आणला नाही. मी विमानतळ करायला घेतला, जागा ऍक्विशन करा, संपादित करायला गेले सरकारी अधिकारी, हा झेंडा घेऊन शेतकऱ्यांची जागा घ्यायची नाही, शेतकरी उपासमार होईल. मला मी नेमका मुंबईवरून आलो, माझे कार्यकर्ते दादा आंदोलन चाललं असं असं एअरपोर्टचं काम करू देणार नाही म्हणून. मला कोण कोण आहे नाव साहेब, मला चला पाहूया. मी गेलो एअरपोर्टला, पंधरा माणसं घेऊन झेंडा घेऊन त्या प्लॉटवर उभा जागेवर, जागा द्यायची ना. मी तिथल्या पोलिसांना विचारलं, आपण कोणाच्या संरक्षणाला? सांग ना काळजी इज्जत मी मुख्यमंत्री समोर काढ. मला माहिती आहे मुख्यमंत्री आपला का बोलणार, कारण माझे एकोणचाळीस वर्षाचा इतिहास त्यांना माहिती आहे, बोललं तर काय होतं ते. ते जा जैतापूर प्रकल्प रत्नागिरी वीज प्रकल्प, तो प्रकल्प येणार का? ऍक्विशन सुरू झालं, यांचा विरोध सुरू, आंदोलन. एक दिवशी विधानसभेत प्रश्न आला की राज्याला वीज कमी आहे, जैतापूरचा प्रकल्प सुरू देशातील लोकांना मिळेल आणि आमची उत्पादन बंद, आम्ही कोळशापासून वीज बनवतो, महाग पडते, ती वीज कोण घेणार नाही, जैतापूर सुरू करा. मग उद्धव साहेब, मग आमचा काय? अरे वा, तुमचं काय संबंध आहे? सांगायला पाहिजे, होऊ दे प्रकल्प, लोकांना स्वस्त वीज नाही, आमचं काय? मग त्यांनी सांगितलं अमुक अमुक कमी द्यायला आम्ही सगळे द्यायला तयार आहे. ऍडव्हान्स एक दिले पाच कोटी. मॅडम तुम्हाला मातोश्रीचे खडा खडा कळतो रोज पाच कोटी, पाच कोटी, पन्नास कोटी एकूण, आणि विरोध जैतापूर. लाखो मुलं कामाला लागली असती, सव्वा लाख कोटी खर्च होणार होता, देशाला वीज मिळणार होती स्वस्त. पन्नास कोटीसाठी या उद्धव ठाकरेने जैतापूर येऊ दिला नाही. ते आणणार आणणार नाना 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 सव्वा पेट्रोकेमिकल्स कंपनी एक येऊ पाहते, सव्वा तीन लाख खर्च करायला तयार आहे. बांधवांनो, एक नवीन शहर रत्नागिरीत उभं राहील, लाखोनी मुलांना मुलींना नोकऱ्या मिळतील, छोटे मोठे कारखाने शेकडोने होतील, हॉस्पिटल, हॉटेल, क्रीडांगण अशा अनेक गोष्टी आसपास होणार होत्या. त्या प्रस्तावामध्ये कंपनी करून द्यायचं हे आम्ही कंपल्सरी केलं होतं. नाही, आम्हाला नाना लोक तुला काय, तू राहतो मातोश्री, नाही प्रदूषण मातोश्री पर्यंत जातं का? आम्ही आणलं असतं का प्रदूषण असतं तर? पण बांधवांनो, कोकणाबद्दल आस्था आणि प्रेम नाही, आकस आहे. आणि म्हणून कोणताही प्रकल्प या कोकणात येऊ देत नाही. कायम स्वरूपी आमचे तरुण तरुणी बेकार राहू देत आणि शिवसेनेच्या नावाने बोंबलायला मुंबईत जाऊ देत. शिवसेना झाली कोकणी माणूस, त्या शिवसेनेत सगळे गोष्टी कोकणी तरुण गेले, शिवसेनेला ताकद दिली. पण त्या कोकणी माणसाच्या, मराठी तरुणांच्या मुलांना पोटाचा प्रश्न, नोकरी धंद्याचा प्रश्न शिवसेनेने एवढ्या वर्षात नाही सोडवला. काय येत आहे ते आता हे शिव्या द्यायला. पोलिसांना मी सांगितले, शिव्या दिल्या आम्ही ऐकून घेणाऱ्यापैकी नाही. बाकी महाराष्ट्रात देशात कोणी घेऊन मी कोकणात, या हिरव्यागार कोकणात, निसर्गरम्य कोकणात प्रदूषण शिव्यांचं नको. नाही, नावं घे, फोन घे, यांना बोल. एक तिला काहीतरी ऑपरेशन आहे, केलं तुला माझ्या हॉस्पिटल करून. हॉस्पिटल आणलं साडेसहाशे बेडचं. देशात अशा प्रकारचं मोठं हॉस्पिटल नाही. मेडिकल कॉलेज आणलं, साडेचारशे मुलं मेडिकलचं शिक्षण घेत आहेत, डॉक्टर होऊन बाहेर पडतील साडेचार या वर्षी. आणि त्या वेळेला मी पाहिलं, काही अधिकाऱ्यांना कॉन्फरन्समध्ये विचारलं, कोकणातले I S अधिकारी किती? हात वर करा. नाही केलं, एक काही नाही. I S किती, I P S एक नाही. इंजिनियर किती? नाही. डॉक्टर एकदम कोकण हुशार लोकांचा कोकण बुद्धिवान असं आपण म्हणतो. पेपरवाले लिहितात, कारण विचारले का पत्रकाराला का अहो साहेब इथे भात आणि मासे खातात ना म्हणून हुशार. त्याला आभारी चांगले. मग ती शिक्षणात का दिसत? मोठ्या मोठे पद आपल्याकडे कलेक्टर आहे कोल्हापूरचा, शिवाय अजून कुठल्या याचा एस पी आहे अगरवाल त्या राजस्थानचा, का आमच्याकडे होऊ शकत नाही? आणि त्या रागाने मी इंजिनिअरिंग कॉलेज आणि मेडिकल कॉलेज का आपल्याकडे पण असे व्हावे. आनंदाची एक गोष्ट सांगतो मी. एक दिवशी मुंबईवरून मी कोकणात येत होतो, मंत्री होतो महाराष्ट्र, आणि मी आलो आणि स्टेशनला उतरलो. तेवढाच एक पोलिसांचा ड्रेस घातलेली एक महिला आली आणि मला सर विचारला, आपण कोण? ती लगेच, दादा मी वेंगुर्ल्याची, मी I P S झाले, मला पहिली पोस्टिंग व्हीटी स्टेशन मिळालं. मला वायरलेस मेसेज आला की तुम्ही आज कोकणात जाताय. मी ठरवलं मी पहिला सल्यूट तुम्हाला मारेल आणि म्हणून मी आलो. किती आनंद आहे हो. माझ्या कोकणातली मुलगी एक I P S, काही दिवसांनी मी कमिशनर होईल. मोठी मोठ्या पदावर नाही, अशी एक म्हणून चालणार ना, अनेक व्हायला पाहिजे. तालुक्याला इंग्लिश मीडियम का दिली मग? शैक्षणिक दर्जा सगळ्या तालुक्यात इंग्लिश मीडियम आहे. डॉन बॉस्को आहे ओरसला, आज त्यांच्या मेन फादर जे आहेत त्यांना भेटलो, सर भेटलो.
त्यांनी जो किस्सा सांगितला, मी सांगणं बरं नाही, कारण म्हणजे नितेशने सांगणं बरं. त्यांनी मला आठवलं, तुमच्या चर्चमध्ये जमिनीचे पेपर आणि परवानगी मी पाठवेन पंधरा दिवसात. तो उदाहरण सांगता, पंधरा दिवसात मी पाठवला. त्याला लागणारी सगळी जमीन सरकारी याची ती दिली आणि त्याचबरोबर परवानगी दिली. आणि त्याबरोबर मी माझ्यातर्फे सरकारतर्फे पंचवीस लाखाचा चेक दिला. तेव्हा डॉन बॉस्को आज इथं उर्सुलला वरवड्याला आहे माझ्या गावात स्वित्झर्लंडची संस्था आहे. दोन हजार मुलं आहेत. एका वार्षिक संमेलनाला मी गेलो. कोकणात आहे का का मुंबईत आहे का अजून कुठल्या शहरात आहे का फॉरेनला आहे? छोटी मुलं माझ्या गावातली इंग्लिश ही प्रगती याला म्हणतात. विचारावं तुमच्या त्या शिवसेनेवाला तो कोण आहे ना, नाव नाही घेत, मला नाही आवडत. काय येऊ देणार नाही. काय तुझा हात वेळा झाला, लाकूड तरी तुटायला हे असतं, कठीण असत. हे सो उगा धमकी. अपघात झाला होता ऐंशीला, एकवीस दिवस हॉस्पिटलला होता, नाही तर आजारी. असा कोणता दिवस नारायण राणे घरात झोपून राहिला, लोकांना भेटला नाही, कार्यालयात गेला एक दिवस सांग इथे मुंबईत.